जय शिवराय यूट्यूब फॅमिली. आज मी खूप खुश आहे आणि हो, खूप खुश आहे म्हणून मला एक आठवण झाली की मला निधीताईने कमेंट केली होती की खुश होऊ नका, तर नाही, आता त्या कमेंट करणार नाही आहे आणि आता मी खुश झालेली आहे, कारण की माझी आतुरता आता संपलेली आहे. हे बघा, माझं गुगलचं ॲडसेन्स पिन माझ्यापर्यंत पोहोचलेलं आहे. ते माझ्यापर्यंत परवाच पोहोचलं. म्हणजे झालं कसं, माझे $10 कंप्लीट झाल्याच्या नंतर आम्ही अप्लाय केला 10 तारखेला, 10 एप्रिलला. म्हणजे 10 एप्रिलला आम्ही अप्लाय केल्याच्या नंतर 18 एप्रिलपर्यंत ते आमच्या पोस्ट ऑफिसपर्यंत आलं होतं, पण आमचा पोस्टमनशी काही कॉन्टॅक्टच झाला नाही, त्याच्यामुळे ते आमच्यापर्यंत पोहोचलंच नाही. मग आता आमचे 2 धाम यात्रेला निघण्याची तारीख आहे बघा, 8 तुम्हाला 8 तारीख आहे, तुम्हाला तर ती सांगितलीच होती मी, 8 मे, मेच, हा हो 8 मे. तर आम्हाला वाटलं तारीख जवळजवळ आली, आपण काय करू आता पोस्टमनशी कॉन्टॅक्ट करू. मग पोस्टमनशी कॉन्टॅक्ट केला तर त्यांना सांगितलं हो तुमचं पिन तर आलेलं आहे आमच्याकडे, पिन आलेला आहे, मी काही रिटर्न पाठवला नाही, तुमचा पिन रिटर्न पाठवला नाही, तसाच आहे माझ्याकडे. तर त्याच्यामुळे मग आम्ही मग परवा जाऊन तो, हा बघा, परवा जाऊन तो ॲडसेन्स पिन घेऊन आलो. परवा घेऊन आलो, पण घेऊन आल्याच्या नंतर काय झालं, एवढी म्हणजे 2 धाम यात्रेची एवढी तयारी चालू होती, सकाळी काम करायचं आणि ते कापणीचा काय कडूळ होता, गाईला ते कापणीच कडूळ घरी नेऊन ठेवायच्या, म्हणजे 2 धाम यात्रेच्या तयारीत एवढं व्यस्त झालो. तर आम्हाला काही व्हिडिओ बनवणंच नाही झालं. तसं मी लाईव्हमध्ये सांगितलं होतं पिन आलेला आहे म्हणून, पण काही हेच नाही झालं, म्हणजे वेळच नाही भेटला व्हिडिओ बनवायला. आज पण आता शेतामध्ये आलो, काम आवरलं, आता दिवस माळायचा वेळ झाला, पण म्हटलं नको आता बराच वेळ झाला, बराच वेळ म्हणजे 2 दिवसापासून आपल्याकडे एवढी खुशी आहे आणि ती आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीमुळे आहे. तर ही खुशी यूट्यूब फॅमिलीसोबत तर शेअर करायलाच हवी, म्हणून मग म्हटलं चला आज उशीर का होईना, व्हिडिओची आता दिवस माळायची वेळ आहे, तर व्हिडिओची क्लिअरिटी नका का येईना, पण आपली खुशी, आपल्या माझा आवाज तर क्लिअर येईल ना. तर चला म्हटलं उशीर का होईना आज आपण व्हिडिओ बनवू. आणि आज संध्याकाळी उशीर किती उशीर झाला तरी व्हिडिओ अपलोड करून ही सर्वांना गुड न्यूज देऊ. आणि इथपर्यंत येण्याचा माझा प्रवास म्हणजे खूप कष्टाचा होता, त्याच्यामुळे आज खुशी होत आहे. कारण की ज्यावेळेस मी यूट्यूब चॅनल चालू केलं, तुम्हाला 20Kच्या सेलिब्रेशनमध्ये सुद्धा सांगितलं, मला खूप अडीअडचणी आल्या. अडीअडचणी म्हणजे अशा आल्या, घरच्यांच्या काही नाही आल्या, पण पाहुण्यांच्या त्यांच्या की सगळं झालं, शेती आहे, सगळं आहे आणि सगळं झालं, आता हेच बाकी राहिलं होतं का, कशाला व्हिडिओ बनवते, किती काम आहे, शेतीचे काम आहे आणि कशाला व्हिडिओ, या कशाला फांद्यात पडते. पण मी म्हटलं माझी एक जिद्द होती आणि मी सांगितलं होतं की मी व्हिडिओ बनवते आणि जर 6 महिन्यामध्ये, मी 6 महिन्याची मुदत मागितली होती माझ्या पाहुण्यांना, म्हणजे आमचे जे पाहुणे आहेत जे म्हटले ना मला की नका हे कशाला या फांद्यात पडते, त्यांना सांगितलं मी प्रयत्न करते, 6 महिन्यामध्ये जर मला काही रिझल्ट भेटला, मला वाटतं नाही याच्यामध्ये काही माझा फायदा आहे, सर्वजण जर मला सपोर्ट करत असेल, माझ्याच्याने जर शक्य झालं तर 6 महिन्यात जर माझ्याकडे हे ॲडसेन्स पिन किंवा जर 6 महिन्यात मी पेमेंट घेईल ही मला अपेक्षा होती आणि ती मी माझ्या मनात जिद्द होती. जर 6 महिन्यात जर मला पेमेंट आलं किंवा येईल असे जर असं जर वाटलं तरच मी यूट्यूब चॅनल चालू ठेवील, नाहीतर मला 6 महिन्याच्या नंतर तुम्हाला माझे व्हिडिओ सोशल मीडियावर लगेच दिसणार नाही असं मी ठरवलेलं होतं. पण दैवयोगाने असं झालं, माझ्या ज्यावेळेस डॉलर बनायला सुरुवात झाली त्याच वेळेस माझ्या दिव्याला फूल तयार झालं, तो सुद्धा मी व्हिडिओ बनवायला लागले. व्हिडिओ बनवला की माझ्या दिव्याला फूल तयार झालं, त्यावेळेस तर मला असं 100% वाटलं की देव माझ्या पाठीशी आहे आणि फूल तयार होत आहे, म्हणजे आपल्याकडे ही लक्ष्मी येणारच आहे. कारण की दिव्याचे फूल तयार झालं, ती म्हणते की लक्ष्मीचा वास घरामध्ये येतो आणि बरोबर ते शक्य झालं. हे पहिलं पाऊल आमच्या घरामध्ये आज आलेलं आहे, लक्ष्मीचं पाऊल ॲडसेन्स पिन. आता लवकरात लवकर आम्ही आता पेमेंटसुद्धा घेणार आहे, त्याचासुद्धा आता व्हिडिओ नक्कीच बनवू. आणि ॲडसेन्स पिन येईपर्यंत माझे 30K subscriber, म्हणजे अप्लाय करायपर्यंत 30,000 सबस्क्रायबर होते आणि आता अप्लाय करून झाल्याच्यानंतर ॲडसेन्स पिन येईपर्यंत आता माझे 41,000 सबस्क्रायबर झालेले आहे. तर त्या सर्व यूट्यूब फॅमिलीचे, त्या माझ्या सर्व सबस्क्रायबरांचे मनापासून आभारी. आणि जे आज नवीन माझा हा व्हिडिओ बघत असतील त्यांनीसुद्धा नक्की मला सपोर्ट करा आणि त्यांनासुद्धा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.